तुम्हाला पटत नाही.
का बर
तू मले चालत नाही.
का बर चालत नाही मी तुले
नाही ना?
असं नको करू ना
जायणार आहे नाही ना.
तुझी माझी काही भानगड नाही तनगड नाही आणि म्हणते तुझा माझा काही संबंध नाही का बरं नाही हा?
हा?
काय झालं
चल निकल. चल.
वा. हा?
हा.
नको ना असं काय करते काय झालं झालं काय
हो. आजपासून मी तुझा नवरा आणि तू माझी बायको नाही.
उलट झालं ना उलट झालं ना
हे हे तुझ्या नावचा कोकू पुसून टाक. बस संबंध नाही आपला. संबंध नाही.
बा, बेकार नखरे मग तुझं तर बेकार नखरे करते
हे तुझ्या नावाचं मंगळसूत्र तोडलं चिर बोचो. बस संबंध नाही.
काहून संबंध नाही हा बरं नाही
नाही. ऐ तो नाव ना बांगडे किच किच किचडा किच किचडा किच किच किचडा. बस जाय ना. बस संबंध नाही.
नको ना मी लय प्रेम करतो ना तुझ्यावर
तुम्हाला पटत नाही ना रे.
का बर
तुला मुंडका केवढं आहे बाबा? रानडुक्कर सारखं.
पहिले कस काय आवडलं होतं
ते होई गे लॉकडाऊन
मग आता नाही का
इंस्टाग्रामवर
आता नाही का मग नको ना प्रेम करतो ना मी पप्पी दे एक.
मी चॅटिंग करत होतो तुम्हा बरोबर.
कोणता फोनवर
आहे का?
आयफोन आहे का हो?
आयफोन आहे.
म्हणजे मग तुम्हाला सोडून जाते का
हा.
तू सोडून जाते का मला?